हे कोल्हापूर आहे. पटलं तर जीवाला जीव देणारं आणि नाही पटलं तर तर मात्र काय खरं नाही. चंदगडपासून शिरोळपर्यंत सगळेच जण एकजूट होऊन लढायला उभे राहणार असा हा लढाऊ कणखर कोल्हापूरकर पुन्हा एकदा चर्चेत आलाय तो नांदणी येथील जैन मठातील माधुरी हत्तीच्या प्रकरणावरून. आणि समोर आहे वनतारा म्हणजेच अंबानी. गेल्याच महिन्यात कोल्हापुरी चप्पलच्या मुद्द्यावरून प्राडासारख्या बहुराष्ट्रीय कंपनीसोबत दोन हात करत प्राडाच्या अधिकाऱ्यांना कोल्हापूरकरांनी जवाहरनगरात आणि पापाच्या तिकटीत फिरवत कोल्हापुरी चप्पल व कोल्हापुरी हिसका दाखवून दिला. हे होतंय तोपर्यंत नांदणीच्या माधुरी हत्तीणीचा मुद्दा समोर आलाय. झालं असं की नांदणी येथील ऐतिहासिक महत्त्व असलेल्या स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य संस्थान मठात धार्मिक कार्यासाठी हत्ती पाळण्याची परंपरा आहे. अगदी अकबर आणि विजापूर सल्तनतच्या काळात सुद्धा या मठाकडे हत्ती होता. सध्याची माधुरी हत्तीणी देखील मठाकडे तीस वर्षांपासून आहे. सीमा भागातील सातशे चाळीस गावातील जैन समाजात या माधुरीला मान आहे. फक्त जैनच नाही तर मराठा, मुस्लिम, दलित समाजाच्या कार्यक्रमात माधुरीचा सहभाग असायचा. तर या हत्तीणीचे मठात नीट संगोपन होत नाही, तिचे हाल सुरू आहेत अशा प्रकारचा दावा करत People for the Ethical Treatment of Animals म्हणजेच पेटाने मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली. त्याचा निकाल लागला आणि त्या निकालाच्या विरोधात मठाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. पण तिथे सुद्धा ही याचिका फेटाळली गेल्यानंतर एकोणतीस जुलैला माधुरीला गुजरातमधील जामनगर येथे असलेल्या वनतारा येथे पाठवण्यात आले. सुरुवातीला नांदणीतील जैन मठ व परिसरातील काही गावांपुरताच हा विषय मर्यादित होता. एकवीस जुलैला जैन समाजाच्या काही पुढाऱ्यांनी माधुरी हत्तीणीला मठातच ठेवावे ही मागणी करत सतेज पाटील यांना निवेदन दिले होते. सतेज पाटील व राजू शेट्टी यांनी सरकारने हस्तक्षेप करत माधुरी हत्तीची पाठवणी थांबवावी अशी मागणी केली होती. पण या मागणीकडे फारसं कुणी लक्ष दिलं नाही. सतेज पाटील यांनी हा विषय लावून धरत हा विषय माध्यमांसमोर आणला. तसेच जैन बांधवांच्या या हत्ती व मठासोबत दृढ भावना आहेत, त्यांच्या भावनांचा आदर करत हत्ती मठातच राहावा यासाठी सरकारने प्रयत्न करावे अशी मागणी केली. तसेच नांदणी मठाला भेट देत स्वामीजींसोबत चर्चा करत व्यापक मोहीम उभारण्याचे नियोजन केले. सोशल मीडियावर एक स्वाक्षरी माधुरीसाठी ही मोहीम राबवली गेली. त्याला चांगला प्रतिसाद मिळत तब्बल अडीच लाख लोकांनी यात सहभाग घेतलाय. सतेज पाटील आणि ऋतुराज पाटील यांनी या अडीच लाख स्वाक्षऱ्यांचा अहवाल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पाठवत या प्रकरणात आता त्यांनीच हस्तक्षेप करत हत्ती मठाकडे पाठवण्याची मागणी केली आहे. झालं. दुसऱ्या दिवशी माधुरीची वनताराकडे रवानगी. माधुरी मठातून बाहेर पडताना मठाधिपतींची झालेली भावना विवशता, आबालवृद्धांचे रडतानाचे व्हिडिओ आणि माधुरीसोबत नांदणी व परिसरातील लोकांचे भावनिक नाते हे सोशल मीडियातून कोल्हापूर, सांगली, बेळगाव येथील घराघरात पोहोचले व कोल्हापूरकर खडबडून जागे झाले. माधुरी हत्तीण वनताराला जाणे हे स्वाभिमानी कोल्हापूरकरांना खटकले आणि मग सुरू झाली ब्रिंग बॅक माधुरी आणि बॉयकॉट जिओ मोहीम. शिरोळ, हातकणंगले, इचलकरंजीच नव्हे तर कोल्हापुरातील गावागावातून या मोहिमेला पाठिंबा मिळू लागला. जिओचे मोबाईल पोर्ट करण्यासाठी रांगा लागू लागल्या. जिओ पंपाबाहेर पोलीस बंदोबस्त वाढवावा लागला आणि ही लढाई अंबानी विरुद्ध कोल्हापूरकर अशी झाली.
कोल्हापुरातून वाढता विरोध, माधुरी हत्तीणीबद्दल नागरिकांना असलेली सहानुभूती यामुळे अठ्ठावीस तारखेपर्यंत कुठेच नसलेल्या सत्ताधारी आमदार खासदारांना देखील नांदणी मठाकडे धाव घ्यावी लागली. माधुरी हत्तीच्या प्रकरणात महायुती सरकारची काहीच भूमिका नसली तरी जनतेच्या तीव्र भावना, जैन समाजातील संताप व जिल्हाधिकारी कार्यालयावर निघालेला मोर्चा पाहता सरकारला सुद्धा या प्रकरणाची दखल घ्यावी लागली असं दिसतंय. प्रकरण हाताबाहेर जात असल्याची जाणीव होताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्या म्हणजेच मंगळवारी पाच ऑगस्ट रोजी तात्काळ बैठक बोलावली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि माधुरी हत्तीणीच्या प्रकरणाला लागलेल्या राजकीय वळणामुळे महायुतीचं नुकसान होऊ नये यासाठी मुख्यमंत्र्यांनी बैठक आयोजित केल्याची चर्चा सुरू आहे. आता माधुरी हा विषय फक्त कोल्हापूर आणि सांगलीपुरताच मर्यादित न राहता देश पातळीवर पोहोचलाय. वनतारा, जिओ, अंबानी हा अँगल असल्यामुळे याला जास्त हवा मिळू लागली आहे. एक स्वाक्षरी मोहिमेला अडीच लाख लोकांनी पाठिंबा दिलाय, तर जिओमधून कार्ड पोर्टिंगसाठी मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळतोय. एक दिवस माधुरीसाठी म्हणत हजारो लोकांनी नांदणी ते कोल्हापूर पंचेचाळीस किलोमीटर पायी मुकमोर्चा काढत आपला विरोध दर्शवलाय. पाटगाव येथील धरण अदानी समूहाला देण्याचा प्रयत्न देखील कोल्हापूरकरांनी असाच एकजुटीने हाणून पाडला होता. शक्तीपीठ महामार्गाला देखील असाच तीव्र विरोध होताना दिसतोय. देशात अदानी आणि अंबानींना विरोध करण्यास फारसं कुणी धजावत नसताना कोल्हापूरकर मात्र आता माधुरी हत्तीणीच्या निमित्ताने अंबानींनाच थेट भिडताना दिसत आहेत. या सर्व प्रकरणावर तुमची मतं आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा आणि द पॉलिटिक्सला सबस्क्राईब करा.